नमस्कार, Nikita's किचनमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत नारळाची बर्फी. अतिशय स्वादिष्ट अशी बनते आणि आज ही आपण घरच्या घरीच बनवणार आहोत. तर दिवाळीमध्ये अनेक नारळ आपल्या घरी असतात, परंतु त्या नारळाचे काय करावे ते समजत नाही. तर ही रेसिपी आज तुमच्यासाठी आहे, नक्की ट्राय करून बघा. अतिशय स्वादिष्ट अशी बनते आणि झटपट तयार होते. तर चला मग रेसिपी स्टार्ट करूया. तर सर्वप्रथम येथे मी नारळामधनं खोबरं असं काढून घेतलेलं आहे. अतिशय सोप्या पद्धतीने हे खोबरं अख्खच्या अख्खं बाहेर निघतं. तर याचा व्हिडिओ देखील मी माझ्या चॅनलवर टाकलेला आहे, तर तुम्ही नक्की एकदा जाऊन बघा. अतिशय युजफुल असा व्हिडिओ आहे. आता हे खोबरं आपल्याला बारीक बारीक पीसेसमध्ये कट करून घ्यायचे आहे, जेणेकरून आपल्याला मिक्सरला फिरवायचे तर जाड भाग राहणार नाही आणि लवकर बारीक होईल. तर असे मी स्लायसरच्या साहाय्याने बारीक करून घेतलेले आहे. येथे मी तीन नारळ घेतले होते. आता ते मिक्सरच्या भांड्यामध्ये असे फिरवून घेतले आणि अगदी बारीक त्याचे बारीक त्याला मिक्सरमध्ये फिरवून घेतले. आता कढईमध्ये दोन चमचे मी तूप घालणार आहे आणि त्यानंतर आपण जो मिक्सरमधून फिरवून घेतलेले खोबरे होते ते यामध्ये घालून व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. जोपर्यंत त्याचा पाण्याचा अंश मिटत नाही तोपर्यंत आपल्याला याला परतून घ्यायचे आहे. असे केल्यामुळे बर्फी एकदम छान होती आणि जास्त दिवस देखील टिकते. अगदी पाच ते सात मिनिटांमध्येच आपलं खोबरं मस्त असं ड्राय होतं. आता इथे व्यवस्थित परतून घेतलेलं आहे. यामध्ये आता मी एक कप दूध घेतलं आहे, त्यामध्ये साय देखील घेतली. साय घातल्यामुळे बर्फीचं टेक्स्चर खूप छान येतं आणि टेस्ट देखील छान लागते. आता हे देखील व्यवस्थित आपल्याला परतून घ्यायचं आहे आणि खोबरं या दुधामध्ये आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. यामुळे मस्त असं सॉफ्ट खोबरं होतं आणि खाताना अगदी मऊसूत असं लागतं. आता याला अजून छान टेस्ट येण्याकरिता मी इथे जे आपले दहा रुपयाचं पाऊच मिळतं दूध पावडरचं ते घातलेलं आहे. तर असे दोन पॅकेट मी यात घातले. नसेल तर स्किप केलं तरी चालेल, परंतु मस्त अशी टेस्ट याची लागते. ज्याप्रमाणे मिठाईवाल्याकडे बर्फी मिळते तसेच मिठाई आपली तयार होते. आता हे देखील मस्त आपल्याला परतून घ्यायचं आहे आणि खोबरं यामध्ये शिजवून घ्यायचं आहे. यावर झाकण ठेवून आपल्याला दहा मिनटं व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे. आता इथे दहा मिनटं झालेले, परत आपण परतून घेऊया. जोपर्यंत यात दूध पूर्ण आटत नाही तोपर्यंत आपल्याला हे शिजवून घ्यायचे. आता दूध थोडंसं आटलेलं आहे, त्यामध्ये आता आपण साखर घालून घेऊया. तीन नारळांसाठी एक वाटी साखर घालत आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार गोड कमी जास्त करू शकता. नंतर यामध्ये एक चमचा मी वेलची पावडर घातलेली आहे. साखर घातल्यानंतर आपल्याला परत हे व्यवस्थित परतून घ्यायचे.
आता इथे साखर व्यवस्थित वितळू द्यायची आणि पूर्ण असं घट्ट होईपर्यंत आपल्याला व्यवस्थित त्याला परतून घ्यायचं आहे. अगदी दहा ते पंधरा मिनिटामध्येच आपली आता barfi तयार होणार आहे. अगदी मस्त अशी barfi तयार होते. ज्याप्रमाणे मिठाईवाल्याकडे मिळते तशीच आपली barfi बनते आणि तिचं टेक्स्चर देखील खूप छान येतं. आता इथे तुम्ही बघू शकता बर्फीचा असा गोळा तयार झाला की समजायचं आपलं बर्फीचं मिश्रण तयार आहे. आता याला अगदी थोडंसं थंड होऊ द्यायचं. आता एका डब्यामध्ये मी तेल लावून घेतलेलं आहे, तुम्ही ताटामध्ये वगैरे देखील ठेवू शकता. आता हे सर्व मिश्रण यामध्ये घालून घ्यायचं आहे आणि barfi सेट व्हायला ठेवायची आहे. आता सर्व मिश्रण मी या डब्यामध्ये घालून घेतलं आहे आणि त्याला व्यवस्थित असं स्प्रेड करून घेत आहे. आता हे व्यवस्थित स्प्रेड करून घेतलेलं आहे. याला झाकण लावून आपल्याला रूम टेम्परेचरवर येऊपर्यंत ठेवायचं आहे किंवा तुम्ही फ्रीजमध्ये देखील ठेवू शकता. आता हे व्यवस्थित थंड झालेलं आहे. आता याच्या आपण वड्या करून घेऊया. कोरडं तयार झालेलं आहे. आता याच्या वड्या पाडून घेऊया. तर चाकूच्या साहाय्याने मी याचे स्क्वेअर असे करत आहे, स्क्वेअर शेपमध्ये. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणत्याही शेपमध्ये कट करू शकता. ही barfi खायला अतिशय स्वादिष्ट लागते आणि झटपट तयार होते. मी तुम्हाला तोडून देखील दाखवते. मध्ये देखील तिचं टेक्स्चर खूप छान आलेलं असतं. ज्याप्रमाणे आपली मलई बर्फी असते त्याचप्रमाणे याचं टेक्स्चर येतं आणि टेस्ट देखील खूप छान लागते. तर इथे तुम्ही बघू शकता किती अशी सॉफ्ट आपली barfi तयार झालेली आहे. तोंडात टाकताच विरघळणारी अशी barfi आपली तयार होते. तर तुम्ही एकदा नक्की ट्राय करा आणि कशी झाली आहे मला कमेंटद्वारे नक्की कळवा. आणि माझा हा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.